कोणत्या दर्जाचा आहे या हिशोबाने शेतकऱ्यांनी गाड्यावर गेलं पाहिजे, त्या व्यापाऱ्याला माल दिला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना त्रास नाही. शेतकरी आधी सकाळपासून टोमॅटो खोडणं, निवडणं, वाहनं मंडीमध्ये घेऊन येणं आधी दमलेला असतो, तर शेतकऱ्यांनी स्वतः अजून दमायपेक्षा आपला माल कोणत्या क्वालिटीचा आहे त्या क्वालिटीच्या गाड्यावर घेऊन गेलं पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना त्रास होणार.
मग हम्म
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद तर आमच्या चेहऱ्यावर आनंद.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, दुपारचे वाजले साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरीच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात झालेली, म्हणजे अजून पूर्ण झालेली नाही, परंतु दोन लाईनीची आवक होईलच पंधरा ते वीस मिनिटात. बघू बाजारभाव काय चालू आहे सध्या. वीस किलोसाठीचा बाजारभाव हा पिंपळगाव बसवंत मार्केट कमिटीमध्ये असतो. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी जो व्यवहार चालतो, जो बाजारभाव चालतो त्याच्यानुसार तुम्हाला बाजारभाव कळतील, कोणत्या मालाला काय बाजारभाव मिळतोय हे पण कळेल. तर चला मित्रांनो, बघू आत्ताचा सध्याचा लाईव्ह बाजारभाव. नमस्कार भाऊ, काय चालू आहे आजची काय मंडी पोझिशन वाटते?
तेराशे रुपये एक्सपोर्ट दिली ना.
एक्सपोर्टला का?
हा, एस जी वाले दिली.
एस जेवाले तेराशे रुपये दिले. लोकल
लोकल आता नऊशे साडे नऊशे रुपये आहे.
नऊशे ते साडे नऊशे. एस जेवाले आजची काय पावती निघाली आपली?
आम्ही दिली भाऊ अकराशे, बाराशे, तेराशे लोकल दिली.
लोकल आणि एक्सपोर्ट
एक्सपोर्ट पंधराशे रुपये निघत,
पंधराशे रुपये.
तुम्ही आता तेराशे रुपये दिली या गाडीला, मग
पंधराशे तेराशे. मग ती लोकल ना.
लोकल.
मग तुम्हाला अगोदरच बोललो मी, शे दीडशे त्याच्यात पावती द्यायच्या अगोदर बोललो आपण.
खाली काय भाव केले हे विचार अगोदर.
हा, यांचे घ्या,
हा बरोबर.
नाही, नाही त्यांचीच घ्या.
यांचे घ्या.
खाली काय भाव
नाही नाही, हा बरोबर.
हे माल कोणाचा विचार त्यांना, माल कोणाचा विचार.
माल तुमचाच आहे का?
हो हो, मला हा ना
दिला का?
कधीचा? कालचा का आजचा?
किती कॅरेट आहे? तीनशे कॅरेट, चारशे.
आज छत्तीस कॅरेट आहे, अजून काही मागितलं नाही.
हां हां
काल होता अकराशे साडे अकराशे पावती,
हां
हे दोन चार जण असे आहे.
लोकांनी दिली पंधराशे सोळाशे, त्याच्यावर सगळा माल इकडे आलाय. हे सगळं खोटं आहे.
हां बरोबर बरोबर आहे.
हा,
हा,
कुठला माल आहे काका आपला?
इथलंच
आत्ता मागितला का?
चिंचखेडचा आहे.
त्यांच्याकडे.
आत्ता नाही मागितलं, आत्ता चालू जस्ट.
ठीक आहे, चालेल चालेल.
पावते एक वाले पंधराशे सोळाशे त्याच्या खाली करताना साडे अकराशे अकराशे खाली करताय.
अकराशे साडे अकराशे पर्यंत खाली.
हा,
काय हो मागितला आता
साडेआठशे रुपये.
लोकलला का? दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आज, काय भाव झाला पण?
हजार रुपये तरी जायला पाहिजे असं. ते आता आठशे साडेआठशे रुपये चांगला द्या.
ठीक आहे. परवाचा काय भाव गेला होता?
परवा तर जायला होता साडे एक
किती?
नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास. ठीक आहे, चालेल.
जा एक रुपया कमी करू नको. जाऊन पलटी मला डायरेक्ट.
ऑप्शन तो नाही रे.
पैसे कमी करायचेच नाही तिथं, एक रुपया कमी होणार नाही.
कमी नहीं होना बाबा.
कुठला माल आहे काका? चिंचखेडचा. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
आठशे अठ्ठावन्न गुजरात पलटी.
गुजरात पलटी भाई साढ़े आठ सौ रुपया.
एक नऊ वांदेच चाललाय तो.
एक्सपोर्ट का माल हजार ग्यारह सौ रुपया है भाई.
अकराशे रुपये.
खाली व्हायची बाजार तुम्हाला हे लागेल पलटी. एक रुपया कमी करायची तुम्हाला हजाराची पावती लिहून देईल मी.
कमी नहीं बाबा, नहीं होना.
अंदाज घ्या, नाही तर मग थांबून घ्या.
गाड़ा गाड़ा नहीं हम चाहते, नहीं गुजरात है बाबा.
Pickup pickup.
कुठला माल आहे भाऊ?
माल पिंपळगावचा आहे.
पिंपळगावबसवंत. काय भाव मागितला आज?
अजून अं, चालू आहे सात हा, सातशे पासून तर अकराशे पर्यंत.
अकराशे रुपयेपर्यंत. आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
हजार एक पर्यंत, कारण माल कमी निघू राहील.
हजार एक पर्यंत. व्हरायटी कोणती कोणती?
अरे माने.
दोन्ही आर्यमान का?
हो, हे नवीन आहे ना?
ठीक.
नवीन आहे पण माल एकदम कमी आहे बाजार.
माल कमी त्याच्यामुळेच मार्केट भेटू राहील, नाही तर माल असतं ते एवढं मार्केट नसतं. ठीक आहे, चालेल. दादा माल कुठला आहे?
सुक्याना सुक्याना का अजून काहीच नाही सांगितलं.
काय भाव मागितला आज? नाही मागितलं का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे हजार आठशे नऊशे का.
ठीक, चालेल चालेल. अरे माने ना?
हो.
काय भाव चालू मीडियमला? सांगतं का रे बाजार भाव सांग. भाई क्या चालू है आज की मंडी क्या है?
आज की मंडी है एक हजार एक हजार पन्नास बढ़िया माल सुपर.
और लोकल मीडियम माल?
मीडियम माल चालू है साढ़े आठ सौ साढ़े नौ सौ रुपये.
साडेआठशे साडेनऊशे. ठीक आहे, चलो. काका दिला नाही का अजून?
नाही ना.
काय हो मागितलं आज?
अकराशे बाराशे मागायचे.
काय हो मागितलं?
काही नाही, सातशे आठशे मागायला.
मीडियम ना? ठीक.
हो,
काय हो चालू आहे आजची परिस्थिती, काय आजची मंडी?
परिस्थिती आहे नऊशे हजार अकराशे आहे.
अकराशे रुपयेपर्यंत सुपर माल. लोकल मीडियम
आहे नऊशे हजार.
ठीक. कोणता? काय हो मागितलं आज?
साडेआठशे पर्यंत.
साडेआठशे रुपये. दिला नाही का अजून?
आमचं काय बरं नाही घेत?
ठीक, घेऊन टाकून काका. काय हो मागितलं आज?
आता एकानं आठशे रुपये सांगितलं होता.
आठशे रुपये.
हा, अपेक्षा नाही ना, अजून काय आता आहे अजून बरा आहे तसा.
नवीन जुना झाला का माल? मीडियम मध्ये चालू आहे.
मग
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
साडेआठशे नऊशे रुपये जायला पाहिजे. प्लॉटच्या मानानं खर्च दुनियाभरचे झाले, आता प्लॉट सगळे आवरले आता.
बरोबर
काय हा मग व्यापाऱ्यांना हो राहिले. आजमगडला आज आहे सतराशे रुपये मंडी चालू आहे, सतराशे अठराशे चालू आहे.
माल दाखवा ना, माल दाखवा ना. अरे आजमगडला पाठवायचं ना माल, एकाच नंबर पैसे झाले असते तुम्हाला.
हो, दिल्लीची मंडी चांगली आहे.
आजमगडला स्वतः पाठवल्यास किती पैसे झाले असते यांना?
हा मग ठीक आहे, येणार येणार
बरोबर आहे.
हे इकडे देव राहिले.
चारशे गेले तर मग आठशेतून चारशे गेले, सोळाशे गेल्यानंतर किती उरत व्यापाऱ्यांना
काही ना काही होतच असेल ना.
तुम्ही स्वतः पाठवले असते किती पैसे भेटले असते तुम्हाला?
मग?
इकडे यायची गरज नाही पडली असती तुम्हाला.
हा, अरे पाठवू ना आम्ही बी स्वतः शेतकरी एवढे. मग
काय आलं? कुठला माल आहे काका?
सोकरात आहे.
सोगरतचा.
हम्म हम्म प्लॉट आवरत आले मग आता काय नाही नाही नंतर ते काय पावसामुळं सगळं राणा उपळले, काही पाला गेला सगळा, काही क्रॅक झाले होते मध्ये, आता बरे आहे सध्या.
ठीक, चालेल. आवलं आवरत आली का? नंतरचे प्लॉट नाही का नागपंचमी लागवड? ठीक आहे,
हम्म.
ठीक आहे, चालेल.
चांदवड.
काय हो मागितलं आज?
मागितलं नाही ना अजून.
नाही का? आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे आठशे सातशे त्या हिशोबाने माल त्या जसा मापात.
आठशे ते सातशे. हा बरोबर, माल मीडियम आहे.
हा माल.
ठीक, चालेल चालेल. काय चालू आहे भाऊ आजची परिस्थिती काय मंडी?
आज की परिस्थिति है बारह सौ रुपया.
बारह सौ से ले रहे कि तुम? खाली किस भाव से कर रहे हैं?
ग्यारह सौ.
बाराशे खाली केलं ना, आम्ही हजार रुपये खाली करतो.
बरोबर आहे,
त्याचं वेगळं काम आहे, गुवाहाटी आहे बाबा, त्याचं त्याच्या नका मागं.
कायची गुवाहाटी आली गावाच्या इकडे जाऊन पाव द्या, तिकडे जाऊन गुवाहाटीला आणि एक्सपोर्ट वाले खाली करते नाही.
बरोबर आहे.
इकडे जख मारायला चौदाशे ना पंधराशेचा पाव द्या ते.
नुसते पावत्या वाढून द्या त्या
हा झालं पाव द्या.
आपल्याकडे जातो का लोकलला त्याच भावात खाली होणार आहे साडे नऊशे नऊशे.
एक रुपया कमी नका करू, लगेच खाली करू.
अहो तुम्ही जाऊन तरी जा
चला
लोकल
गेल्याशिवाय इडच जा आता मंडी मंडीतच मांडा त्या का गाळ्यावर जा
याच्यात याच्यातच खाली करीतो, एक रुपया कमी नका करू.
लोकलला काय दिलं
ना, गाळ्या होईल ते होईल.
अहो जेव्हा तेच होतं तिथे जाऊन.
लोकलला काय दिले?
लोकल नऊशे एक्केचाळीस नऊशे.
नऊशे एक.
हा जा होय, जा ठेवा हो, ठेवा हो.
आलं आलं, ठीक आहे, चालेल चला.
कोणाचे तुमचे ठेवा ना, जावा.
काय चालू आहे भाऊ आजची मंडी काय?
भाऊ, लोक ना तेराशे चौदाशेच्या पावत्याचा शेतकऱ्यांना फसवताय.
हां हां
अकराशेच्या पावते हजार रुपयाने माल खाली होईल. आज गांधी जयंती आहे, गांधीजींचा शब्द आहे सत्यमेव जयंती.
हम्म. हां
आम्ही सत्य सांगणार, अकराशेची पावती राहील, हजार रुपयाने माल खाली होईल.
हां बरोबर
उगाचच कोणाच्या मागून शेतकऱ्यांनी डिस्टर्ब व्हायचं नाही. आपला माल कोणत्या प्रतीचा आहे, आपला माल लोकल आहे, एक्सपोर्ट आहे का गुवाहाटीचा माल आहे, त्या हिशोबाने आपला मालाचं क्वालिटीनुसार आपला दर्जा ठरवायचा आणि त्याच्याच गाड्यावर जायचं.
बरोबर क्वालिटीनुसार
तुम्ही जर माल लोकलचा असेल आणि तुम्ही जर एक्सपोर्टच्या गाड्यावर असेल तर नक्कीच तुम्हाला परत यावं लागणार आहे.
शंभर टक्के.
त्यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा समजून घ्यायचं आपला माल कोणत्या दर्जाचा आहे तो. राहिली दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांनी काही शेतकरी खूप चांगले नावाने माल दाखवतो, काही शेतकऱ्यांना उन्नीस वीस टाकतात, तिथून गाड्यावर परत यावं लागत.
बरोबर. हम्म.
तर माझं म्हणणं असंच आहे, शेतकरी व्यापारी यांच्यामधला जो आम्ही खरेदीदार असतो, आमचा काही रोल नाही.
हां
शेतकरी दोन कॅरेट दाखवता आणि बाकीचा माल खराब निघतो.
बरोबर.
फक्त सांगायचं की आपला माल कोणत्या दर्जाचा आहे या हिशोबाने शेतकऱ्यांनी गाड्यावर गेलं पाहिजे, त्या व्यापाऱ्याला माल दिला पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना त्रास नाही. शेतकरी आधी सकाळपासून टोमॅटो खुडणं, निवडणं, वाहनं मंडीमध्ये घेऊन येणं आधी दमलेला असतो.
मग
तर शेतकऱ्यांनी स्वतः अजून दमायपेक्षा आपला माल कोणत्या क्वालिटीचा आहे त्या क्वालिटीच्या गाड्यावर घेऊन गेलं पाहिजे, म्हणजे शेतकऱ्यांना त्रास होणार.
हम्म.
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद तर आमच्या चेहऱ्यावर आनंद, याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही नको.
बरोबर.
आम्ही शेतकऱ्याकडून एक रुपया घेत नाही, आम्ही व्यापाऱ्याचं काम करतो
नाही गे
दे ना जनरेशनला पाठवून एवढे ना.
आम्ही, परंतु आम्ही पण शेतकरी आहे. फक्त शेतकऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे एवढंच आम्हाला आवडतं.
बरोबर. हां
याच्या व्यतिरिक्त मी काही सांगू शकत नाही. फक्त माझ्या बळीराजाच्या चेहऱ्यावर सुख दिसलं त्याच्यात माझं सुख आहे, पण बाकी काही सांगू शकत नाही.
हां हां
परंतु मार्केट अजून वाढतं राहणार. शेतकऱ्यांनी माल व्यवस्थित ग्रेडिंग करून आणणं, क्वालिटीनुसार ग्रेडिंग करावं.
क्वालिटीनुसार गोय.
ब- बदलाही विकला जातो, गोलटी विकल्या जाते, एक्सपोर्ट पण विकलं जातं आणि लोकल पण विकलं जातं. शेतकऱ्यांनी व्यवस्थित आपल्या ग्रेडच्या नुसार माल ग्रेडिंग करून आणावा आणि त्या मालाचे पैसे तोच नव्हे तर मंडीतला कोणताही खरीददार असो, व्यापारी असो का कोणताही आडती असो, त्या शेतकऱ्याला कोणी रोखू शकत नाही.
हम्म.
फक्त माझ्या बळीराजाच्या चेहऱ्यावर समाधान, त्यात माझं समाधान, एवढंच सांगतो.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. मित्रांनो, जवळपास साडेतीनचा टायमिंग झालेला आहे आणि बाजारभावाचा अंदाज घेता आपण जवळपास बघितलं तर साडेसातशे आठशे ते हजार अकराशे रुपयेपर्यंत लोकलच्या पावत्या आता आपल्याला सध्या दिसत आहे. दररोजचंच मार्केट आहे, कोणताही बदल मार्केटच्या बाजारभावात झालेला नाही. आवकेचा विचार करता जवळपास दोन लाईनची आवक आहे, मापात आवक आहे मित्रांनो.
तुमच्याकडे आजचा बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा, यामुळे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाज बाजारभाव समजतील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.